नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडक्या बहिणींना जी काही एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. Ladki bahan Yojana जुलै महिन्यापासून राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे. मागील वर्षामध्ये दोन हजार चोवीसपासून Ladki bahan Yojana सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकी अगोदर Ladki bahan Yojana राज्यामध्ये सुरू केली आहे. महायुतीच्या सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळतच आहे. पण आता ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला आहे त्या महिलांचा फॉर्मसुद्धा रद्द होणार आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला नाही, त्यांच्या आर्थिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे किंवा त्यांच्याकडे चार चाकी वाहने नसतील अशा महिला यामध्ये पात्रच ठरणार आहे. शासक शासन निर्णयामध्ये कोणताही बदल झाला नाही, पण ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केला होता त्या महिलांचा फॉर्म रद्द होतील. पण आता नेमकं ज्या काही महिला यासाठी पात्र झालेल्या आहे पण त्या एकवीसशे रुपयेसाठी कधी पात्र होणार आहे यासाठी याविषयी आपण या आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून जमा होणार आहे महायुती सरकारच्या मंत्र्यांनी स्पष्टच सांगितलं आहे. तर आपण जाणून घेऊया की महाराष्ट्रातील राजकारणात सत्ताधाऱ्यांना घवघवीत यश मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या Ladki bahan Yojana संदर्भात महत्त्वाची माहिती नुकतीच समोर आली आहे. या योजनेअंतर्गत घोषित केलेल्या वाढीव रकमेचा हप्ता नेमका खात्यात कधी जमा होणार आहे हा प्रश्न सातत्याने महिलांच्या मनामध्ये चालू होता. त्या संदर्भात आता सरकारमधील एका नेत्यांनी स्पष्ट वक्तव्य केलं आहे. मार्च महिन्यात राज्यातील अर्थसंकल्प लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपये होणार आहे अशी माहिती देत महायुती सरकार लाडक्या बहिणींना कधी दूर करणार नाही असं वक्तव्य राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. शिर्डी मतदारसंघाच्या वतीने आयोजित जाहीर नागरी सत्कार कार्यक्रमामध्ये विखे पाटलांनी ही बाब उपस्थित समोर ठेवली. तिथं त्यांनी लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीस पंधराशेहून एकवीसशे रुपये होणार अशी माहिती माहितीची हमी दिली आहे. दरम्यान ही योजना बंद करण्यात कोणतीही चर्चा नसल्यास त्यांनी यावेळी लक्षात आणून दिलं आहे. वाढीव रक्कम जाहीर झाला पण खात्यात कधी येणार? तर याविषयी जन विधानसभा निवडणुकी केंद्रस्थानी ठेवत महाराष्ट्रामध्ये तत्कालीन शिंदे सरकार Ladki bahan Yojana सुरू केली. लाडक्या बहिणीच्या वतीने राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली, जिथे जवळपास दीड कोटीहून अधिक महिलांना योजनेचा लाभ मिळाला आहे. विधानसभामध्ये जाहीर जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या वतीने जाहीरनाम्यात या योजनेचा हप्ता पंधराशेवरून एकवीसशे रुपयेवर नेण्याचे उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर आता याची वाढीव रक्कम नेमकी कधी वाढणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर ही रक्कम कधी जमा होईल याची उत्सुकता योजनेचा लाभ दे घेणाऱ्या महिलांना वर्गामध्ये पाहायला मिळत आहे.